मुंबईची लाईफलाईन बनली death line. Kasara C S M T लोकलमधील तेरा प्रवासी मुंब्र्याजवळ रुळावर पडले. गर्दीमुळे चार जणांचा बळी. ऑटोमॅटिक दरवाजे असलेल्या लोकल मध्य रेल्वेवरती सुरू करणार. केंद्रीय रेल्वे मंत्र्यांच्या बैठकीत तीन नव्या लोकल डिझाईन्सना मान्यता. प्रवाशांचा मृत्यू झाल्यानंतर रेल्वे प्रशासनाला जाग. शरद पवारांच्या बाजूला बसणं अजित पवारांनी टाळलं. स्वतःच्या नावाची पाटी सरकवत आसन व्यवस्था बदलून घेतली. तर शरद पवारांच्या दालनात दोघांमध्ये चर्चा. खासदार सुप्रिया सुळे यांचं स्टेटस चर्चेत. आईनं मला सांगितलं सहन करायला शिक. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाच्या पूर्वसंध्येला सुळेंचं स्टेटस. ठाकरेंचं सांगलीतील पैलवान शिंदेंच्या आखाड्यात. चंद्रहार पाटलांचा शिंदेंच्या सेनेत जंगी प्रवेश. एकनाथ शिंदे, उदय सामंत आणि आमदार सुहास बाबर यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश. मनसे नेते प्रकाश महाजन आणि राणेंमध्ये शाब्दिक युद्ध. नितेश राणे यांना वैचारिक उंची नाही या महाजनांच्या वक्तव्यावरून वाद पेटला. नारायण राणे यांनी मला धमकी दिली, महाजनांचा आरोप. मोदी सरकारची अकरावी वर्षपूर्ती. सरकारचं काम जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी भाजपची संकल्प से सिद्धी विशेष मोहीम. मंत्री, खासदार आणि महत्त्वाच्या नेत्यांवर विशेष जबाबदारी. पीओपी मूर्तींवरील निर्बंध हटवले. छोट्या मूर्ती बनवण्यास आणि विक्रीस बंदी नाही. हायकोर्टाचा मोठा निर्णय. तर मूर्तींचं विसर्जन नैसर्गिक जलस्रोतात न करण्याचेही आदेश.